हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आपल्या चॅनलवरती माझा नेहमी असाच प्रयत्न असतो की माझ्या व्हिडिओमधून तुम्ही काहीतरी शिकून जावं, अशा पद्धतीच्या टिप्स मी शेअर करत असते. डेली ब्लॉगमध्ये तर नाही, पण कधी कधी अशा टिप्स मी नेहमी देत असते की त्यातून तुम्ही काहीतरी शिकून जावं असं. तर आजचा व्हिडिओ पण मी त्याच उद्देशाने घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. I hope तुम्हाला थोडं तरी मोटिवेशन माझ्या आजच्या व्हिडिओमधून मिळून जाईल. कधी कधी काय होतं ना की घरातल्या कामाचा आपल्याला फार कंटाळा येतो. आपण असा विचार करतो की का हे काम मलाच का करायचं, का माझ्याच नशिबी हे कामं, आपल्याला आनंदी राहणं म्हणजे फील होत नाही आनंदी राहणं वगैरे. मग आपण काय करतो की असे motivational video बघतो, जसं की तुम्ही आज माझा हा व्हिडिओ बघताय. पण काय होते ना, आपण व्हिडिओ तर पाहतो, त्या टिप्स 2-3 दिवस फॉलो पण करतो आणि पुन्हा विसरून जातो. मग पुन्हा परत आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो किंवा असे वाटते ही कामे आपल्यालाच का करावी लागतात. तर त्याच्याबद्दलचाच आजचा टॉपिक असणार आहे. छोटासा प्रयत्न केला आहे मी की रोजच्या कामाचा कंटाळा न येता त्यात आनंद कसा शोधता येईल आपल्याला. मला माहीत आहे आपण नेहमीच आनंदी नाही राहू शकत. आपल्याला आजूबाजूची माणसं किंवा परिस्थिती खूप मॅटर करते आपल्या आनंदावर किंवा आनंदी राहण्यावर. पण असे लोक किंवा मग अशी परिस्थिती इग्नोर करायला शिका, दुर्लक्ष करायला शिका गोष्टींकडे, ज्यातून तुम्हाला फक्त आणि फक्त त्रासच होणार आहे. असं केल्याने आपण आनंदी राहू शकतो. मी असे मुळीच नाही म्हणत की आपण असे केल्याने नेहमी खुश किंवा आनंदीच राहू शकतो, पण थोड्या वेळापुरतं की होईना आपल्याला होणारा त्रास आहे तो तर कमी होऊ शकतो ना. आणि थोडं व्हिडिओच्या मध्ये थांबून मी सांगते की मी घरातलं आज कामं करता करताच आज motivational video बनवते, कारण की कामाच्या संदर्भामध्ये असल्यामुळे दुपारचं जेवण बनवता बनवताच म्हटलं आज तुमच्यासोबत काहीतरी motivational video शेअर करूया. तर चला कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ. तर मी असं म्हणत होते, आता तसं बघायला गेलं तर पूर्वीच्या बायकांना म्हणजेच आपली आजी पणजीचा जो काळ होता त्यांना कुठे काम करण्यासाठी मोटिवेशन लागत होते, पण त्या त्याची कामे अगदी आनंदाने आणि चोखपणे पार पाडत होत्या, हो की नाही? पण त्याचे कारणही तसेच होते ना. त्यावेळची लाईफस्टाईल आणि आताच्या लाईफस्टाईलमध्ये खूप फरक आहे. त्या काळामध्ये डिसिप्लिन होते. काय होते? डिसिप्लिन. हां, काम करण्याची आवड होती. तुम्ही जर तुमची आई किंवा आजी बघाल ना तर त्या आताही तितक्याच उत्साही आणि आनंदी असतात कामाच्या बाबतीत. आणि आपण थोडे जरी काम केले तरी लगेच कंटाळा येतो, दुसरे काम करायला नको वाटते. पण याच गोष्टींचा आपल्या लाईफवर खूप निगेटिव्ह परिणाम होतो, आळशी होत चालतो आपण. आता मी जरी तुम्हाला सांगत असेल पण मी पण खूप काही अशी शिस्तप्रिय किंवा नेहमीच खुश राहणारी, आनंदी राहणारी व्यक्ती नाही आहे. मलाही कंटाळा येतो कामाचा, असं वाटतं नको ती कामं, का करू ना हे कामं मी. पण आपल्याला जर माहिती आहे की किती कंटाळा आला तरी ही कामं आपल्यालाच करायची आहे, कारण घरातली जबाबदारी ही एका स्त्रीवरच असते. घरातल्या छोट्या मोठ्या कामांची जबाबदारी तिच्यावरच असते. जरा जरी तिच्या घरातल्या गोष्टींकडे दुर्लक्ष झाले तर सगळे अस्तव्यस्त घर होऊन जाते, हो की नाही? उदाहरण द्यायचे म्हटले तर बघा आता जेव्हा तुम्ही आजारी असतात किंवा मग महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर गेलेले असतात, गावी गेलेले असतात, तेव्हा आल्यानंतर किंवा आजारपणातून उठल्यानंतर घराची अवस्था आणि त्या घरातील माणसांची अवस्था काय होते हे तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही, हे प्रत्येक स्त्रीला माहिती आहे. म्हणून कधीही स्वतःला कमी नका लेखू. भलेही तुम्ही घरातील कामं करून जॉब करत असाल किंवा मग एक homemaker असाल, भलेही तुमच्या कामाची दखल कोणी घेत नसेल, तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक करत नसेल, तरीही तुम्ही या गोष्टींची जाण ठेवा की मी घरात खूप महत्त्वाची आहे. तुम्ही आनंदी तर घर आनंदी राहणार आहे, तुम्ही प्रसन्न तर घर प्रसन्न राहणार आहे ना. स्वतःने केलेल्या स्वतःच कामाचं स्वतःच कौतुक करा आणि काम करण्यामध्ये आनंद शोधा. कारण कसं आहे ना, आपल्या घरात असा व्यक्ती असेलच असे नाही आहे की तो तुम्ही केलेल्या कामाचं कौतुक करेल किंवा तुम्हाला कामात मदत करेल. प्रत्येकाच्याच घरामध्ये असा व्यक्ती असेलच असं नाही आहे. आजचा व्हिडिओ माझ्या ताईंसाठी जरी असला तरी माझ्या दादा लोकांना मी एक गोष्ट आवर्जून सांगेल की घरातील कोणतीही स्त्री असो, मग ती तुमची बहीण असो किंवा आई असो किंवा मग बायको असो, त्यांच्या कामाचं कौतुक करा, त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांना ॲप्रिशिएट करा. कारण की घरामधून मध्ये असं असतं ना, एका स्त्रीला फक्त एक कौतुकाचेच छाप जरी मिळाली, एक कौतुकाचा शब्द जरी मिळाला ना, तरी ती मोठ्या उत्साहाने परत जरी कंटाळा आलेला असेल ना, तरी मोठ्या उत्साहाने ती कामाला लागते. असं वैयक्तिक माझं मत आहे आणि मी स्वतः ते अनुभवते. कारण माझ्याही घरामध्ये असा व्यक्ती आहे की नेहमी तो व्यक्ती मी केलेल्या कामांचं कौतुक करत असतो, जमेल तशी मला कामात मदत करत असतो. तेव्हा मी स्वतःला खूप लकी मानते. म्हणजे तो व्यक्ती म्हणजे माझे मिस्टरच. मला कधीच ते असे जाणवू देत नाही की मी खूप कमी आहे किंवा काय. नेहमी आनंदी ठेवण्याचा मला ते प्रयत्न करतच असतात. पण जेव्हा मी आजूबाजूला बघते ना की काही स्त्रिया बाहेर जॉब करून घरातही कामं करतात किंवा मग त्यांचे लहान बाळ सांभाळून घरातील सर्वच कामे त्या स्वतः करत असतात, कितीही कंटाळा आला तरीही. आता मी इथे मोटिवेशन व्हिडिओ कितीही बनवले आणि तुमच्या मिस्टरांनी ते कितीही वेळा पाहिले आणि तरीही ते स्वतःमध्ये नाही बदल करू शकले पाहिजे तसा, तर द्या तिथेच त्या गोष्टी सोडून. नाही काही होऊ शकत असं मी म्हणेल. नका अपेक्षा करू त्यांच्याकडून की तुमच्या कामाचे ते कौतुकच करतील. अशा वेळी स्वतः स्वतःच्या कामाचं कौतुक करा. स्वतःला जाणून द्या ना की मी किती महत्त्वाची आहे. जर मी घर व्यवस्थित नाही सांभाळू शकले तर दुसरं कोणीच नाही सांभाळू शकत आहे. त्यामुळे अपेक्षा कोणाकडूनच करू नका. स्वतः स्वतःमध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, जसे की मी आता करते. <laughs> हो, अशाच पद्धतीने आपल्याला सर्व घरातील कामे आनंदाने आणि उत्साहाने करायची असतात. आता तुम्ही जर बाहेर जॉब करणाऱ्या असतील किंवा मग तुमचं छोटंसं बाळ असेल घरामध्ये, तर ह्या गोष्टी मलाही माहिती आहे की ॲडजस्ट करायला खूप वेळ लागतो, या गोष्टींसाठी खूप वेळ जातो. अशी आपली अपेक्षा असते की बाळ सांभाळून वगैरे घर आपल्याला स्वच्छ ठेवण्याची खूप इच्छा असते, पण घरामधून तेवढी हेल्प आपल्याला मिळाली पाहिजे ना. किंवा मग तुम्ही घरामध्ये एकट्याच असणार आहे, तुम्हाला कामामध्ये कोणाची हेल्प नसणार आहे, तर त्यावेळी थोडंसं ॲडजस्ट पण आपण केलं पाहिजे. मग त्यावेळेस थोडंसं कामाकडे दुर्लक्ष झालं तरीही चालेल, पण मग बाळाकडे दुर्लक्ष होतं कामा नये. माझं तर इतकंच म्हणणं आहे की आपण आधी कंपॅरिझन करणं सोडलं पाहिजे. कारण की आपण यूट्यूबवर वगैरे व्हिडिओज बघतो की या किती स्वच्छ तिचं घर आहे किंवा काय आहे, पण ते सगळं मॅनेज वगैरे करून केलेलं असतं. म्हणून लगेच तुम्ही असा विचार नाही केला पाहिजे. हो, असतील त्या बायका एक्स्ट्रा ऑर्डिनरी ज्या बाळ सांभाळून वगैरे घर वगैरे स्वच्छ ठेवत असतील, पण सगळ्यांनाच सगळं जमेल असं नाही आहे. कारण की सगळ्यांचेच बाळ वगैरे हे सारखेच असतात असंही नाही आहे. त्यामुळे कंपॅरिझन करणं सोडा आणि तुम्हाला जसं जमेल तसं त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करा. काही गोष्टींसाठी वेळ देणं खूप गरजेचं असतं. वेळ हे एकमेव औषध असतं आपल्या लाईफवरती कुठल्याही गोष्टींचा परिणाम होण्यासाठी. तर मी तर म्हणेल की एक फेज असते ती, जी मातृत्वाची फेज असते ती निघून जाऊ द्या आणि मग नंतर आहेच ना, मग कामच आहे आपल्याला. कारण आपण एक गृहिणी असल्यामुळे आपल्याला माहिती आहे की ते काम आपल्यालाच करायचं आहे, पण मग एक काहीतरी त्याचा टाईम टेबल असतो, तो निघून जाऊ द्या आणि मग नंतर तुमच्या कामाला तुम्ही प्रायोरिटी द्या. कारण कसं असतं आता बघा तुम्ही की आपण जेव्हा रात्रीच्या वेळेस किचन वगैरे स्वच्छ करतो, वॉर्डरोब आपला स्वच्छ करतो, तर त्यावेळेस सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण बघतो आपला किचन तेव्हा आपल्याला प्रसन्न असं वाटतंच की नाही, तर मग तो एक आनंद असतो आपल्याला. तर मग केलेला कामाचा आनंदही आपल्याला मिळणं तेवढंच गरजेचं असतं की नाही, किंवा मग बळजबरीच काम करायचं आनंद नसताना किंवा मन नसताना. तर मग थोडासा वेळ द्या ह्या गोष्टीसाठी, मी तर म्हणेल. तर बघा चला आता माझा इथे दुपारचा स्वयंपाकसुद्धा होत आलेला आहे. तर मी स्वयंपाकामध्ये काय केलं आहे आज, डाळ पालक केलेली आहे आणि उन्हाळा लागलेला आहे, तर इतर वेळी तर सलाड असतंच माझं, पण उन्हाळा असल्यामुळे मी आवर्जून सलाड वगैरे ॲड करत असते. तर इथे बघू शकता तुम्ही माझं जेवण रेडी झालं आहे. तर चला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा आणि नेहमी खुश राहण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल झाला असेल, motivational झाला असेल. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.